माजी गृहराज्यमंत्री siddharam mhetre यांचा eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये काही वेळात प्रवेश होत आहे. या प्रवेशापूर्वी आपण बघू शकता सभास्थळी जे बॅनर उभा करण्यात आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात बॅनर उभा करण्यात आलेले आहेत. मात्र या बॅनरच्या माध्यमातून कुठेतरी जुना शिवसैनिकांचा संताप या ठिकाणी व्यक्त होताना आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी जे शिवसेना तालुका प्रमुख जे आहेत संजय देशमुख यांनी जे बॅनर उभा केलेला आहे, या बॅनरवरून siddharam mhetre असतील जे ज्यांचा प्रवेश होत आहे माजी गृहराज्यमंत्री, त्यांचा देखील फोटो वगळण्यात आलेला आहे आणि ज्यांनी प्रवेश दिला आहे ते महेश साठे संपर्क प्रमुख शिवसेनेचे, त्यांचा देखील फोटो या बॅनरवरून आपल्याला बघायला मिळत नाही, गायब दिसतोय. त्याच्या बाजूला जे रवीनाताई राठोड आहेत, जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेच्या, त्यांच्या बॅनरवरून देखील संपर्क प्रमुख महेश साठे यांचा फोटो कुठेतरी वगळताना आपल्याला बघायला मिळतोय. या ठिकाणी दोन्हीही बॅनरवरून siddharam mhetre असतील किंवा महेश साठे यांचा फोटो गायब असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे एकंदरीत शिवसेनेत कुठं चाललंय ते कुठंतरी व्यवस्थित चाललेलं नाही, हे गटबाजी एकंदरीत समोर येते, जेणेकरून शिवसेना पक्षामध्ये जे नवीन इनकमिंग सुरू आहे त्यांना डायरेक्ट पक्षामध्ये घेऊन प्रवेश दिला जात असल्याचं जुन्या जाणकार शिवसेनेकडून मत व्यक्त होतं आहे आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी विरोध देखील होताना आपल्याला दिसतंय. त्याचंच एक उदाहरण बघितलं तर सोलापूर शहर प्रमुख असतील त्यांना घेऊन डायरेक्ट पक्षामध्ये पद दिलं गेलं. हे पद आत्तापर्यंत जुन्या शिवसैनिकांनाच काम करून सदस्यापासून आलेल्या सैनिकांना मिळत होतं, मात्र पक्षामध्ये आलेल्यांना डायरेक्ट पद देण्याची ही पहिलीच वेळ असल्याचं बोलले जात आहे. आणि हे सगळं जे घडतंय ते महेश साठे संपर्क प्रमुख शिवसेना यांच्या माध्यमातून घडत असल्याचा आरोप देखील शिवसैनिकांमधून खदखद व्यक्त होत आहे. या ठिकाणी देखील आपण बॅनरच्या माध्यमातून बघू शकतो, ज्यांचा प्रवेश आहे त्यांचे siddharam mhetre यांचा फोटो गायब आहे आणि ज्यांनी प्रवेश दिला संपर्क प्रमुख महेश साठे त्यांचा देखील या ठिकाणी फोटो गायब असताना आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे शिवसेनेत चाललेली खदखद आता eknath shinde आल्यानंतर कशा स्वरूपात मिटवतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मुंबई तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.